ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि 100% हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड SIP योजना, मजुरीवर तब्बल 100% सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क 937212044. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
संगमनेर नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू आहे. असे असताना प्रभाग क्रमांक 6 मध्ये आमदार अमोल खताळ यांनी प्रचाराचा मोर्चा वळवला आहे. तुलनेनं मोठा आणि माजी नगराध्यक्षांच्या नेतृत्वाखाली असलेल्या या प्रभागामध्ये भूमिगत गटार, रस्ते, अंगणवाडी अशा मूलभूत सुविधांचे प्रश्न अद्यापही प्रलंबित आहेत, अशी कडक टीका आमदार खताळ यांनी केली आहे. शिवसेना महायुतीचे उमेदवार राहुल भोईर आणि भाजपच्या शोभा घुले यांच्या प्रचारासाठी प्रभागामध्ये भेट देऊन त्यांनी मतदारांशी संवाद साधला. माजी सत्ताधाऱ्यांनी केलेल्या कामावरती मोठं प्रश्नचिन्ह आहे. गटारांचे प्रश्न कायम आहेत, रस्त्याची अक्षरशः वाट लागली आहे. लहान मुलांसाठी अंगणवाडीची सोय देखील नाहीये, असे आमदार खताळ यांनी स्पष्ट शब्दात म्हटलंय. इंदिरानगर आरक्षणाचा प्रश्न हा गंभीर आहे. हा प्रश्न उपस्थित करत त्यांनी राज्यामध्ये महायुतीचं सरकार असून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमामधून हा प्रलंबित प्रश्न आम्ही नक्की सोडवू असा विश्वास व्यक्त केला. नगर परिषद आमच्या ताब्यात दिल्यास आम्ही पोकळ घोषणा नाही तर प्रत्यक्ष काम करून दाखवू. प्रभाग क्रमांक 6 मधील सर्व विकास कामांना आम्ही गती देऊ असं सांगून खताळ यांनी महायुतीच्या सर्व उमेदवारांना मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद देखील अधोरेखित केलाय. प्रभाग क्रमांक 6 मध्ये महायुतीचा विजय निश्चित आहे असा ठाम दावा करत त्यांनी मतदारांना महायुतीला एकजुटीनं साथ देण्याचं आवाहन केलंय.
प्रचारासाठी फिरताय, तुम्हाला प्रामुख्याने कोणते समस्या जाणवतात?
आता प्रभाग क्रमांक 6 हा तसा बघितला तर मोठा संख्येने प्रलंबित प्रश्न असलेला प्रभाग आहे. तर यापूर्वीच या प्रभागातील नेतृत्व माजी नगराध्यक्षांनी केलेलं आहे. आता तुम्ही बघितलं असेल तर गल्लीबोळांमध्ये काय परिस्थिती आहे. इथं घराच्या वरतून लाईटीच्या तारा गेलेल्या आहेत. या भागामध्ये आरक्षणाचा मोठा विषय आहे. पाण्याचा फ्लो कमी जास्त असतो, ड्रेनेजची सुविधा नाही. ज्या मूलभूत गरजा नगरपालिकेने गेले देणं हा नागरिकांचा अधिकार आहे, हा दिलेला नसल्यामुळं इथं समस्या मोठ्या आहेत. परंतु आमच्याकडचे जे आमचे महायुतीचे उमेदवार आहे, राहुल भोईर असेल, फुलेताई असेल, या निश्चितच येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार असेल स्वर्णा वहिनी खताळ, यासुद्धा येणाऱ्या कालावधीमध्ये विकासाचं जे मॉडेल घेऊन आम्ही पुढे निघालो आहे. केंद्रातील मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करताना राज्यामध्ये सुद्धा एक वर्षापूर्वी या तमाम जनतेने, मायबाप जनतेने महायुती सरकारच्या बाजूने कौल दिला होता आणि या संगमनेरातील जनतेने सुद्धा परिवर्तनाला जेव्हा साथ घातली होती त्यावेळेस त्या परिवर्तनाला साथ दिली. आणि आज बघा तुम्ही, एक वर्षामध्ये केंद्र सरकार, राज्य सरकारच्या माध्यमातून विविध योजनांचा निधी संगमनेरमध्ये आपण आणून कामाचा एक धडाका सुरू केलेला आहे. त्यामुळं जे काही प्रश्न प्रलंबित आहेत, आज इंदिरानगर सारख्या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून बरेचसे घरं देण्यात आले. आमच्या लाडक्या बहिणींची संख्या इथं मोठी आहे. लाडक्या बहिणींना सुद्धा दर महिन्याला शासनाच्या वतीने पैसे दिले जातात. लाडक्या बहिणींचा सन्मानाचा प्रयत्न केला जातो. आमचा प्रयत्न राहील का या भागातील छोट्या छोट्या गल्ल्या जरी असल्या तरी प्रत्येक प्रभागामध्ये CCTV camera आम्ही लावणार आहे. त्या माध्यमातून महिला सुरक्षिततेला सुद्धा आम्ही प्राधान्य देत आहे. त्यामुळं या भागामध्ये अंगणवाडी नसेल तर त्या भागातील मागणी आल्यानंतर आम्ही लहान मुलांसाठी अंगणवाडीची सुद्धा तत्काळ सुरुवात करतोय. काल आम्ही संगमनेरात फिरत असताना नगरपालिकेच्या शाळेच्या झालेल्या दुरावस्था यासुद्धा आम्हाला सुधारणा करायच्या आहे. नुसतं पोकळ घोषणा करून खोटे स्वप्न दाखवून सत्ता आम्हाला मिळवणं हे आमचं ध्येय नाही. आमचं ध्येय विकास हे ध्येय असल्यामुळं सत्ता जर केंद्रात, राज्यात आणि संगमनेरात आमदार आपल्या विचाराचा असेल तर नगरपालिका जर आपल्या ताब्यात आली तर निश्चित एक वेगळा विकास होऊ शकतो, याचा विश्वास सुद्धा जनता आम्हाला प्रचाराच्या दरम्यान देत आहे.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. मोबाईल नंबर 7499176864.